तिच्यावर
दरवाजा हलत नाही ना? हलते का? हे बघ कसले साळ आहे. मग सांगितलं ना हत्ती बित्ती ठोका नाही म्हणून. आणि ही कडी बघ किती जाड आहे.
हे बघ.
हा छोटा दरवाजा. हे देवळी
ए पहिल्या गाडीत चले पोतान पोतान व्हिडिओ करणार आणि पोहतोय बसतो.
आणि या देवळीच्या आतमध्ये सरळ वर जातो बुरुजावरती रोड.
पहिला जाणार
चालत जाऊ पण जाऊ.
चला.
हा रे दीपक, हात करून जाऊ आम्ही माकडा.
हम्म हम्म.
पण जाणार नाही. काही अर्धा तास.
ही राजाची मेन एंट्री. इथून राजा आतमध्ये यायचा. हा राजाचा सदर बघा किती मोठा सदर आहे. या इथं राजा बसायचा. आणि ह्या चक्राबद्दल असं सांगितलं जातं की हे पूर्ण चक्र त्या काळी फिरायचं, पण ते पूर्ण चक्र नव्हतं फिरत. तुम्ही बघा एक मिनिट, त्याच्या आतली जी लाईन आहे ना, फुलं फुलं कोरलेली आहे, तर तेवढीच फुलं फक्त फिरायची. हे आतलं हे हे इथं खिळा ठोकलेला आहे बघा. हम्म. तर ती फुलं फुलं दिसतात ना, तेवढीच लाईन फिरायची, अख्खं चक्र नव्हतं फिरत. हा राणीचा महल. आत्ता आपण इथून असं आलो. हा राजाचा तुम्हाला सदर दाखवला, हे चक्र दाखवलं, त्यातच हा राणीचा महल आहे. आणि ह्या राणीच्या महालाचा जायचा मार्ग या इथून आहे. चला आतमध्ये एंट्री मारली आपण.
झालं.
मग अशा आत्ता आपण या इथं खाली होतो. इथून मी तुम्हाला हा नजारा दाखवला होता. हे पहिले भिताड इथं होतं, इथं असं असं भिताड होतं, असं याला अशा पायऱ्या होत्या. तर ते दगडी बघू शकता, ते आता पडले, पूर्वी असं होतं. थोडं इकडे जाऊन दाखवतो. तिथून असा वाटा होता, इथून असा असा त्याला जॉईंट असा वाटा होता. आणि तो रोड तो रोड बघू शकता, तो रोड जातो राजा सदरीकडे. चला खाली. हे बघा, हा राजाचा सदर, त्या तिथं राजा बसायचा. आणि मग अशी दाखवलं ती भिंत, ती भिंत ही. हा दगड, हा इथला भाग वरून दाखवला होता मी, ही भिंत. आणि आता आपण ते बघितलं का, ते एक भिंत आहे दिसते का, त्या भिंतीच्या तिथून हा हा दगड हे हे सगळं हा इथला असा भाग याला जॉईंट होता. हा खाली आत्ता खाली पडलाय. आणि हा पण राजा इथं सदरीचा जाण्याचा मार्ग.
त्र्याहत्तर बत्तीस अठ्ठ्याऐंशी ॲट the rate. टाक ना. तो स्पेलिंग त्याच्या मागे आधी आता आता काही चुकलं तर परत जातो.
हा सगळा राजा सदर, हा आत्ताचा डाम आहे. हे इथं शाळा आहे पाठीमागं. हे हे पहिले भितड होतं, आत्ता इथल्या गावातल्या पोरांनी वाटते पाडले वाटतं. हे इथं मुतारी शाळेतल्या मुलांसाठी ही सगळी शाळा बघा, ध्वज लावण्याचं ठिकाण, ही सगळी शाळा, हे त्यांचे व्यायामशाळा असेल. तो राजा एंट्री, राजाची एंट्री तिथं, तिथून आत्ता आपण आतमध्ये घुसलो होतो. ती तोफ, सगळा शाळेचा परिसर. आत्ता आपण इथून आत आलो होतो. आता इकडे काहीतरी रोड गेलाय, पायवाट गेलेली, पायवाटेतून जाऊ आपण. शाळेच्या पाठीमागं पण बघा काहीच नाही आहे. एक वास्तू आहे पण ती पलीकडली आत्ता ती बंद आहे. मग आम्ही बघून आलो तेव्हा बंद होती ती. बाकी हे बघा, हा राजाचा आतला भाग, हे भितड मागचं, ही पण एंट्री, दरवाजा आहे हा. आता बघा किती पडझोड झाली तर तिथं. हा बघा, हा पण एक दरवाजाच आहे. इथं पण देऊळ आहे. हा हा तो बुरुंज राजाचा, तर तिथं पडलंय, तिथं आपण बघू काय आहे. एकच मिनटं. हा सगळा तटबंदीचा भाग आहे आणि तिथं बघा, तिथं तिथं एक बुरुंज आहे आणि ती सगळी तटबंदी तटबंदी. बोलण्याचा जरा इश्यू आहे, समजून घ्या. गाडीचा आवाज येतोय म्हणजे याचा अर्थ इथं रोड असू शकतो.
हे बघा, हा रोड, हा बुरुंज, इथं पण एक बुरुंजाचा भाग आहे. हा बघा बुरुंज, हा रोड, ही नदी, नदी ही सगळी. तिथं पण जरा ही सगळी तटबंदी बघा तिथपर्यंत शेवटपर्यंत. चला परत आतमध्ये. मला एक कळत नाही, पूर्वी हा गेट होता, हा सगळा तटबंदीचा भाग आहे तिथपर्यंत. त्या तिथे एक थोडी पडझड झालेली आहे त्या कोपऱ्यात. आणि त्या कोपऱ्यात पण, ह्या कोपऱ्यात थांबा बरं आपण जाऊन बघू. त्या कोपऱ्यात एंट्री असावी, म्हणजे छोटासा पायऱ्यांसारखा असावं, कारण की हा सगळा तटबंदीचा भाग आणि हा राजाचा एक वाड्यात जाण्याचा मार्ग, दरवाजा मोठा. तर मग इथं सगळी तटबंदी, मग हा दरवाजा इकडून येणाऱ्या माणसांसाठी, इकडून ह्या साईडला खेड, पुणे जिल्हा ह्या साईडला, तर ह्या इथं एक छोटीशी एंट्री असावी. मग तटबंदी सगळी बांधली तर मग ते का म्हणजे त्याचा फायदा काय मग त्या गेटचा? एवढा मोठा गेट बांधला आहे राजाच्या मागून येण्यासाठी, आणि ती तो चोर वाटतं नसेल, चोर वाट अजून मला पण सांगता नाही यायची नक्की हा राजा या वाड्याची कुठे आहे. हे बघा इथं, इथं बघा, हे इथं दिसतंय जरा पडलेलं आहे, इथे दिसतंय जरा. हे इथं अख्खी तटबंदी आहे, तटबंदी आहे. विषयच होते काहीतरी बोलण्याचा. हे बघा, मागाशी आपण मागाशी आपण त्या तिथं होतो, तिथून इथं आलो. ही सगळी तटबंदीचा भाग आहे, इकडे पडले सगळं. ह्याच्या आतमध्ये काय होत बघू आपण एकच मिनिट.
हे इथून एंट्री छोटीशी, हे इथं आत यायची. मला वाटतं हे पडलं इथं, हे इथं भिंत असावी, भिंत होती. आपण बघा आता आलोय, ही सगळी भिंत आहे, ही सगळी भिंत आहे सगळी टोटल. आणि हे पडलेला भाग आहे हा सगळा, हा सगळा, हा सगळा इथं मग इथं प्लेन आहे, म्हणजे याचा अर्थ हे विश्रांतीसाठी असं बहुतेक इकडून येणाऱ्या माणसांसाठी. आणि हे भिंत हे इथपर्यंत पर्यंत भिंत असावी, पडलेला भाग आहे इथपर्यंत भिंत. इथून पुढं असा गोल ह्याच्या खाली असा मार्ग असावा. हा रोड कुठं जातोय आपण एक मिनिट जरा बघू. काटाकुटात घुसायचं नाही, रिस्की आहे, पण ठीक आहे, दिवस आहे त्याच्यामुळं. आणि सगळं खाली हिरवगार नाही, वाळलेलं आहे, त्याच्यामुळं स्पष्ट दिसते आपल्याला काय आहे काय नाही. साप वगैरे पावसाळ्यात रिक्स आहे ना, पण उन्हाळ्यात ठीक आहे, येऊ शकता. हे एक काय आहे काय मला कळलं नाही, आंघोळीसाठी का तोंड हात धुण्यासाठी काय माहिती. हे बघा, हे बघा छोटीशी त्या तिथं देवळी आहे. हे बघा छोटीशी, ती आता पडली आहे. आणि इथं सगळे काटे कुटे. हा ह्या इथून मेन एंट्री एंट्री असावी ह्या वाड्यात घुसण्यासाठी. हा सगळा भाग आहे. आणि हा राजवाड्याच्या पाठीमागचं बुरुंज तटबंदी. इथं जरा काटेकुटे दगडी आहे, सांभाळून उतरावं लागेल. हे इथं काय हम्म हे राजाची एंट्री असं बहुतेक. हे वाड्याच्या पाठीमागं नक्की काय आहे मला पण अजून काही कळलं नाही. हे बघा इथं पण काहीतरी बहुतेक खोल्यांसारखं अवशेष आहे खोल्यांचे. आणि इथून ह्या डांबरी रोडने आतमध्ये गेले तर सरळ तुम्हाला ते मंदिर दिसतंय, ते मंदिराच्या तिथून एंट्री आहे आतमध्ये यायची. ही मेन एंट्री आहे. हा डांबरी रस्ता गावातून आलेला आहे सरळ इकडं वाड्याकडं. आता परत आपण मागं जाऊ, तिथंच येऊ परत.
हे बघा, आपण त्या तिथून खाली उतरलो, त्या तिकडे गेलो पलीकडं, या बुरुंच्या पलीकडं बघितलं, तिथे एंट्री मेन. इथून आता हा इकडं आलो. हे बघा, हे पाण्याचं हे पाण्याचं बहुतेक काहीतरी आहे. नक्की पाण्याचं का हे पण माहिती नाही, पण आहे. आणि ते बघा मेन एंट्री. आपण इथून मागाशी गेलो, ह्याच्या आत गेलो, ह्याच्या आत गेलो, इथून बाहेर गेलो, त्याच्या पलीकडे गेलो, इथून इकडं आलो आणि इथून आता खाली उतरू. तर तिथं एक मिनटं, तुम्ही बघितलं काय, मला काय नीट समजलं नाही हे काय. आणि ही राजाची तट तटबंदी सगळी. तिथं मेन एंट्री गेट आहे पुण्याच्या येणाऱ्या माणसांसाठी. आणि हे दिसतं ना हे बीळ, हे ह्याच्या आतमध्ये पावसाचं पाणी वगैरे साठू नये म्हणून ते गटर बाहेर काढलेले. एक मिनटं थांबत दाखवतोच. हे बघा, इथून अंधारे सगळा दिसतो, दिसत असेल का नाही काय माहिती नाही, पण ह्यातून सगळं पाणी हे इथून हे बघा, हे बघा गटरे दगडांची लाईन गेलेली आहे आणि ही दुसरी लाईन गेलेली दगडांची सरळ तर तिकडे गेलेली.